असं म्हटलं आहे की सुप्रीम कोर्टमध्ये ओबीसी आरक्षणासंबंधाने ज्या ज्या बाबी होत्या त्या सरकारकडनं उत्तर आम्ही दिले आहेत. माननीय सुप्रीम कोर्टाने जेव्हा निकाल लागेल, आमची अपेक्षा आहे की लवकर निकाल लागावा, त्याकरता सरकारची भूमिका आम्ही पूर्ण केली आहे. पण लवकरात लवकर निकाल लागेल आणि येणाऱ्या काळामध्ये हा जो निकाल आहे तो आल्यावर राज्य निवडणूक आयोग जे आहे ते तातडीनं निवडणुका लावेल ही अपेक्षा महाराष्ट्राची आहे, जनतेची आहे. कारण स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये नगरसेवक नसणे, जिल्हा परिषदचे मेंबर नसणे शेवटी विकासाला बाधा निर्माण होतो. शिंदेजी असतील, अजित पवारजी असतील, आम्ही असू, आपला आपल्या पक्षाची चाचपणी केली पाहिजे. आणि शेवटी आम्ही काय, तर आम्ही महायुतीमध्ये लढणार आहोत. आमची महायुती ही अत्यंत मजबूत आहे. त्यामुळे आपापला पक्ष वाढवणे, आपापल्या पक्षाला जिथे इथे स्पेस आहे ती स्पेस घेणे. जसं आम्ही आता एक कोटी एकावन्न लाख प्राथमिक सदस्य करतो आहे, तीन लक्ष कार्यकर्त्यांना आम्ही येणाऱ्या काळामध्ये सक्रिय करतो आहे. संघटनेमध्ये सक्रिय करणे आणि सरकारमधल्या योजना समाजापर्यंत पोहोचवण्याकरता सक्रिय कार्यकर्ते करणे. तीन लक्ष कार्यकर्त्यांना आम्ही सक्रिय मेंबरशिप करतो आहे या दोन महिन्यामध्ये. तर हे कशा करता आहे? शेवटी आमचा सर्वांचा, म्हणजे एकनाथजी असतील, अजितदादा असू, आम्ही असू, महाराष्ट्र सरकारचा सर्व योजना समाजापर्यंत जाण्याकरता आम्ही काम. मी शनिवार रविवारी मुख्यालयात असताना, नागपूरला असताना विदर्भातले, नागपुरातले, अमरावतीमधले सर्व जनता ही महाराष्ट्र सरकारकडे प्र सरकारकडील प्रश्न माझ्याकडे घेऊन येतात. आजही मोठ्या प्रमाणावर या जनसंवादमध्ये नागरिक आलेले आहे. माननीय देवेंद्र फडणवीस फडणवीसजींचं सरकार, आमचं सरकार हे गतिशील आणि पारदर्शी सरकार आहे. जनतेला सरकारकडनं अपेक्षा आहे आणि त्या अपेक्षा सोडवण्याकरता आम्ही काम करतो आहे. मीच नाही तर महाराष्ट्रातले आमचे सर्व मंत्री, महायुतीचे मंत्री आणि खास करून आमच्या भारतीय जनता पार्टीचे जे मंत्री आहेत, आमचे पालकमंत्री, आमचे संपर्क मंत्री आहेत, ते त्या त्या जिल्ह्यात जाऊन जनतेच्या आशा अपेक्षा पूर्ण करण्याकरता आम्ही काम करतो आहे. आणि मला विश्वास आहे की महाराष्ट्राचं सरकार हे ज्या पद्धतीनं जनतेला आम्हाला मतं दिले त्या पद्धतीनं आमचं सरकार हे जनतेच्या आशा अपेक्षा पूर्ण करील. हे जे लोक आले आहेत त्यांची अपेक्षा आहे ते मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो.